मुस्लिम समाजाचे जाहीर केलेले आरक्षण रद्द करण्याचा जी आर राज्य शासनाने एक जी आर काढून निर्णय घेतल्यानंतर त्यावर महाराष्ट्रात सोडा बीड जिल्ह्यामध्ये एकही प्रतिक्रिया उमटली नव्हती. तशा संदर्भात काल मराठवाडा दर्पणच्या माध्यमातून आम्ही बातमी केली होती, खंत व्यक्त केली होती. मात्र आज राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार पृथ्वीराज साठे, जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट राजेश्वर आबा चव्हाण, अंबाजोगाईचे माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी, माजी उपनगराध्यक्ष बबनराव लोमटे, विद्यमान उपनगराध्यक्ष दिनेश भराडिया, नगरसेवक काकडे, राजेश वावळे, सपाचे ॲडव्होकेट कांबळे, महेंद्र निकाळजे, नगरसेवक शेख ताहिरबाई, महेश कदम, त्यानंतर सामाजिक कार्यकर्ते सुधाकर जोगदंड आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. शहबाज मनियार यांनी उपजिल्हाधिकारी यांना निवेदनातील मागणीचा तपशील सादर केला.
सरकारचं जे आघाडीचं सरकार होतं त्यांनी मुस्लिम समाज आणि मराठा समाज या दोघांना एकत्रितपणे आरक्षण दिलं होतं. मुस्लिम समाजातील काही बॅकवर्ड क्लासेस, बॅकवर्ड जाती होत्या, त्यांना अशा पन्नास बॅकवर्ड जातींना आरक्षण देण्यात आलेलं होतं. पण अध्यादेशचं रूपांतर कायद्यात न झाल्यामुळं ते लॅप्स झालं आणि पुढं माननीय बॉम्बे उच्च न्यायालयाने देखील नोकरीमध्ये आरक्षण द्या पण सॉरी शिक्षणामध्ये आरक्षण द्या पण नोकरीमध्ये देता येणार नाही असा निर्वाळा दिला. तर या गोष्टी पाठीमागे घडल्या होत्या. पण सतरा तारखेच्या जी आर नुसार जे जात प्रमाणपत्र देण्यात येत होतं आणि जात पडताळणी प्रमाणपत्र देण्यात होतं त्या संबंधीचे जे पण शासन निर्णय होते ते रद्द करण्यात आले. तर आमची मागणी अशी आहे की आघाडी शासनाने जो काही पाच टक्के रिझर्वेशन दिलं होतं ते कायद्याला धरून सुसंगत होतं. कारण आपण जर राजर्षी शाहू महाराज यांचा एकोणीसशे दोनचा गॅझेट बघितला तर त्यामध्ये मुस्लिम समाजाला देखील आरक्षण नोकऱ्यांमध्ये देण्यात आलेलं होतं. सोबतच तत्कालीन बॉम्बे शासनानं दिनांक तेवीस एप्रिल एकोणीसशे बेचाळीस रोजी जो काही शासन निर्णय काढला होता त्याच्यात दोनशे अठ्ठावीस समाजाला मध्यम व मागासवर्गीय म्हणून घोषित करण्यात आलं होतं. त्यात मुस्लिम समाजात आणि मुस्लिम समाजात जाती या एकशे पंचावन्न एकशे पंचावन्नव्या क्रमांकावर दाखवण्यात आलेलं होतं. म्हणजे याला एक हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड आहे की ज्यामुळं त्या त्याला सबस्टॅन्शिएट करता येतं. दुसरी गोष्ट, सच्चर समिती असेल, रंगनाथ मिश्रा कमिटी असेल, कुंडू कमिटी असेल किंवा महाराष्ट्राच्या संदर्भात महमूदुर रहमान कमिटी असेल, या चारही कमिटीने मुस्लिम समाजातील मुस्लिम समाज एकूण आणि त्यातल्या काही जाती या सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिकरित्या मागासलेले आहेत हे आकडेवारीनुसार स्पष्ट केलेलं आहे. सोबतच महमूदुर रहमान कमिटीने दोन हजार तेरा साली जो रिपोर्ट सबमिट करण्यात आला त्यानुसार किमान आठ टक्के ते कमान दहा टक्के आरक्षण हे मुस्लिम समाजातील बॅकवर्ड जातींना देण्यात यावं अशी शिफारस केली होती. आणि या शिफारशीच्या आधारावरच विशेष मागास मागास प्रवर्ग अ या कॅटेगरी अंतर्गत घटनेच्या कलम पंधरा चार, पंधरा पाच, सोळा चार आणि शेहेचाळीस मधील तरतुदीला अनुसरून आघाडी सरकारने हे आरक्षण दिलं होतं. पण सध्याचं शासनानं ते जी आर काढून पूर्णपणे रद्द केलेलं आहे. तर आमच्या चार प्रमुख मागण्या आहेत. पहिली मागणी, बॉम्बे उच्च न्यायालयाने योग्य ठरवलेले शैक्षणिक संस्थांमधील मुस्लिम जाती मागास जातींसाठीचे म्हणजे विशेष मागास प्रवर्ग अ साठीचे पाच टक्के आरक्षण तात्काळ लागू करावे, जे की ऑलरेडी उच्च न्यायालयाने मान्य केलेले आहे. त्यासाठी कायदा बनवून जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र उपलब्ध करून देण्यात यावे. दुसरा मुद्दा असा आहे की राज्याच्या नियंत्रणाखाली लोकसेवामधील सरळ सेवा नियुक्त्यांमध्ये मुस्लिम मागास जातींसाठीचे म्हणजेच विशेष मागास प्रवर्ग अ यात पाच टक्के आरक्षण जे उच्च न्यायालयाने रद्दबातल ठरवले ते त्याला अपील करावी सर्वोच्च न्यायालयामध्ये आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये योग्य ते आकडेवारी देऊन त्याला तिथं सबस्टॅन्शिएट करण्यात यावं. तिसरी आमची मागणी अशी आहे की दोन हजार बावीस मध्ये मुस्लिम समाजाचा सोशो इकॉनॉमिक आणि एज्युकेशनल स्टडी करण्यासाठी टीस या संस्थेच्या अभ्यास गटाची निर्मिती करण्यात आली होती, जेणेकरून आपल्याला रिअल टाइम डेटा भेटेल. कारण सध्याचा डेटा हा दोन हजार एकच्या जनगणनेनुसार आहे, महमूदुर रहमान कमिटी आणि सच्चर रहमान सच्चर कमिटीचा. तर एक सबस्टॅन्शियल डेटा मिळेल आपल्याला, सध्याची परिस्थिती काय आहे आणि त्यानुसार आपल्याला योग्य ती पावले घेता येतील रिझर्वेशन संदर्भात, म्हणजे अफर्मेटिव्ह ऍक्शन संदर्भात देखील. आणि शेवटचा आमची मागणी ही आहे की लवकरात होऊ घातलेल्या राष्ट्रीय जनगणनेच्या जातीनिहाय आकडेवारी आपल्याकडे येणार आहे आणि टिसचा डेटा असं दोन्ही कंबाईन करून महमूदुर रहमान कमिटीने जे आठ ते दहा टक्क्याचं एक ब्रॅकेट दिलेलं आहे त्या ब्रॅकेटनुसार आरक्षण द्यावं. आणि शेवटचं, सध्या जो जी आर सतरा तारखेचा शासनानं काढलेला आहे तो मागे घेऊन जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र हे दोन्ही प्रमाणपत्र वितरित करण्याची प्रक्रिया पूर्ववत करण्यात यावी.
चार्जेस द्यावे.